तुम्ही जर वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करत असाल आणि कन्फ्यूज असाल की कोणता डाएट प्लॅन फॉलो करायचा किंवा फक्त एक्सरसाइज करायचा का काही घरगुती उपाय करायचे, तर हा व्हिडिओ नक्की बघा. कारण आयुर्वेदाने आहार कोणता घ्यायचा आणि तो कशा पद्धतीने सेवन करायचा त्याविषयी अतिशय विस्तृत वर्णन केलंय. ते जर तुम्ही फॉलो केलं तर वजन तर कमी होईलच आणि त्याशिवाय वाढत्या वजनामुळे ज्या काही आरोग्यविषयक समस्या निर्माण होतात तर त्या कमी होण्यासाठी सुद्धा नक्की मदत होईल. नमस्कार, मी डॉक्टर दीप्ती, Manasa Wellness मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. वाढत्या वजनामुळे अनेक समस्या निर्माण होतात आणि त्यातून जर फॅमिली हिस्ट्री असेल तर मग डायबेटीस, बीपी, हृदयरोग असे अनेक विकार मागे लागतात. त्यामुळे तुम्हाला आहारामध्ये काय खावं आणि काय खाऊ नये आणि आहाराचे कोणते नियम फॉलो करायचे हे माहीत असेल तर या समस्यांवर उपाय करता येतो आपल्याला. अं, तुमच्या व्हॅल्यूज पण कंट्रोलमध्ये राहतात, वजन पण कमी होतं. तर बेसिक काही नियम आपण समजून घेऊया. सगळ्यात पहिला नियम म्हणजे तुमचा आहार हा सात्म्य असायला पाहिजे. सात्म्य म्हणजे काय, तर तुम्ही लहानपणापासून जे खात आलेला आहात, तुम्ही राहता त्या प्रदेशामध्ये जे उगवतं ते तुमच्या आधीच्या पिढ्या पण खात आल्या असेच पदार्थ पाहिजे. म्हणजे आजकाल अनेक फॅड असतात, म्हणजे जर तुम्ही कुठे बघितलं की आवाकाडो खायचं, त्याने त्याच्यात फायबर असतात, न्यूट्रिएंट्स असतात, त्याने वजन कमी होतं, तर उगाच वेळ आणि पैसे वाया घालवण्यात काहीच अर्थ नसतो. ओके. दुसरा नियम असा आहे की आयुर्वेदाने सांगितलंय की उष्णम अश्निया, तर उष्ण म्हणजे गरम अन्न असं पण आहे आणि ताजं अन्न हवं, घरी केलेलं हवं. आजकाल आपण बघतो की खूप मोठे मोठे फ्रीज असतात लोकांकडे आणि ते पण पुरत नाहीत, एवढे फुल भरलेले असतात. तर फ्रीजमध्ये ठेवून ठेवून शिळं अन्न खाणं हे प्रकृतीला कधीच चांगलं नसतं. त्यामुळे तुमचा फ्रीज जितका रिकामा तितकं तुमचं आरोग्य चांगलं. पॅक फूड पूर्ण अवॉइड करायचं, म्हणजे डबा बंद, पॅकेट बंद, आणि स्पेशली ज्याची एक्सपायरी खूप लांबपर्यंत असते तर असे आहार हे शरीरासाठी हानिकारक असतात. तिसरा महत्वाचा मुद्दा, हा आहार आहे हा एककालीन असावा. म्हणजे आम्ही फक्त प्रोटीन्सच खातो किंवा फॅट अवॉइड करतो किंवा कधी कीटो डाएट, तर हे जे असतात ना हे फॅट हे थोडे दिवस टिकतात, पण हे डाएट सस्टेनेबल नसतात. म्हणजे तुम्ही खूप दीर्घकाळापर्यंत हे घेऊ शकत नाही आणि त्यांनी शरीरावर दुष्परिणाम होतात ते वेगळे. आयुर्वेदाने काय सांगितले की आहार षड्रसात्मक असावा, त्यात मधुर, अम्ल, लवण अशा सगळ्या चवींचा समावेश असावा. सर्वसमावेशक असा आहार असावा, म्हणजे भोज्य, पेय, म्हणजे सॉलिड पण पाहिजे, चावून खाता येण्यासारखं, लिक्विड पण पाहिजे. तर असा जो आहार असतो तर त्यांनी अल्टिमेटली वजन पण नियंत्रित राहतं आणि आरोग्य पण चांगलं राहतं. चौथा महत्वाचा मुद्दा म्हणजे जेवणाच्या वेळा. जेवणाच्या वेळा ह्या नियमितच असल्या पाहिजेत आणि स्पेशली रात्रीचं जेवण हे झोपायच्या आधी तीन तास तरी केलं पाहिजे, म्हणजे त्याच्यामुळे जेवण व्यवस्थित पचतं आणि एक्स्ट्रा फॅट साठून राहत नाही.
पाचवा महत्त्वाचा नियम आहे मात्रा, म्हणजे पोर्शन कंट्रोल. जेवढं आपल्याला पचेल तेवढंच खायचं. म्हणजे खूप आवडलं तरी पण किंवा स्ट्रेस आलाय म्हणून किंवा बोर होतंय आता काय करायला नाही म्हणून खाणं हे टाळायचं. कारण आपण जेवढं मात्रेमध्ये खातो, म्हणजे आपल्याला जेवढं पचेल तेवढं खातो, तर तेवढं आपल्या शरीराला पोषण बरोबर मिळतं, पण ते फॅटच्या रूपात साठून राहत नाही. तर हे आहाराविषयीचे नियम हे तुम्हाला काही बेसिक आराखडा मी सांगितलाय. अं, ह्याच्यामध्ये सुद्धा डिटेल म्हणजे नक्की कोणते पदार्थ खायचे, कोणते टाळायचे, ब्रेकफास्टला काय करायचं, दिवसभराचा डाएट हा मी पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येईन. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन ठेवा. धन्यवाद.